नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन वेतन आयोगातील पगारवाढ ही टी ओ आरवर आधारित. जाणून घ्या पगारवाढीचा टी फॅक्टर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नवीन वेतन आयोगातील पगारवाढ ही आता टी ओ आरवर आधारित असणार आहे. त्याशिवाय नवीन वेतन आयोग लागू केला जाणार नसल्याची माहिती समोर येत आहे. सरकारने नवीन वेतन आयोग लागू करण्यास हिरवा कंदील दिला आहे. नवीन वेतन आयोगामध्ये देशातील लाखो कर्मचाऱ्यांचे पगार तसेच पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. नवीन वेतन आयोग हे टी ओ आरवर आधारित असणार आहे. एक प्रकारचा सरकारी यंत्रणेतील महत्त्वपूर्ण दस्तऐवज असून नवीन वेतन आयोग समितीस पगारवाढकरिता कोणत्या बाबींचा विचार करायचा आहे, कोणकोणत्या मर्यादा असतील हे सदर दस्तऐवजमध्ये नमूद असणार आहे. कर्मचारी बाजूचे सचिव श्री शिवगोपाल मिश्रा यांनी स्पष्ट केले की केंद्रीय स्तरावरून नवीन वेतनबाबत टी ओ आरला लवकरच आता मंजुरी दिली जाणार आहे. नवीन वेतन आयोग हे दोन हजार सव्वीसपासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु सध्याचे सरकारी यंत्रणेचे कामकाज पाहता नवीन वेतन आयोग लागू होण्यास ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंतचा कालावधी लागणार असल्याची माहिती समोर येत आहे. नवीन वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात तीस ते पस्तीस टक्केपर्यंतची वाढ होऊ शकते. यामध्ये किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये वरून वाढून बत्तीस हजार ते चौवेचाळीस हजार रुपयापर्यंत वाढणार आहे.